हे? ते बिस्किट खावा ना, ते खिडकी बी आहेत बरं का ती शेंगदाणे. तो तो तो
हो, ठीक आहे.
दा आ राना
तुला हात नाहीत का? जा ना तिथं जाऊन खा जा. चांगला नाही, खराब आहे शेंगदाणा.
अनु
नको नको आणाय.
शेंगा देऊ?
दाना त
तुला नाही.
काय
तू नाही खायच्या लय.
आई आबा ये बाय
हं? नको ना मला, तुला पाहिजे का?
नाही.
तू सारखा खातोय ना.
जाऊ आईकडे दे. तुला नाही, आईला दिले ते. नाही, एक ही त्यातली नाही, इकडे दे. मग दे इकडे ती सगळ्या शेंगा दे चल. शेंगा. हा, जा दे बाय. नको, एकच दे.
कशाला आणलं?
काय
कोणाला?
आई.
आईला खायला आणल्या. तू जा की मग तिकडं, पळ खाली जा, सोल जा तिथं शेंगा सोलला, पळ.
नाही. नाही.
पळ.
नाही आई.
पडशील तू त्या खुर्चीवर. शेंगा खायला या भुईमुंगाच्या. या थोडा वेळ पटपट पटपट. माव सगळ्या घरात केले तू शेंगा.
कोंड मांडना.
खडके खराब आहे,
अनु
खराब आहे, घेऊ नको.
मांडना ते ते ते
एवढी किडं झाली.
हम्म सोलून टाकायच्या सगळ्या,
म्हणूनच काढले सोला.
खराब व्हायला लागल्यात.
शेण.
हम्म हम्म हम्म. तू दिसतोय त्यांना?
हम्म.
दिसतोय? ह्यात ह्यात टाक खाली, कशाला टाकतो?
बोला.
दा दाना
चावून खा.
दा
लगेच कसं खातोय रे? मला ती चावा येईना एवढं. गिळतोय काय नुसता गटागट गटागट. चावून खा की.
दे बोल.
चांगलं बारीक करून खायचं रे माव.
हम्म.
चड्डी घातली का तू? घातली का?
दा दा एक
कशाला शेंग?
मा उनु
काय झालंय माणसांना बरं येईना ती? हा, गाराटली काय पावसाने सगळी?
दाना कुंदाना दा
खराब आहे चांगलं लय माव, आणि तू तसंच तोंडात घालतोय. हम्म, धर, तोंडात घाल नको, खराब आहेत शेंगा. मातीची तेवढी कशी हुडकून घेतोय हे बघ.
काय?
चुक तू मातीच्या शेंगा घेतोय आणि खाते.
माने
हा गाव छान खा. बोला. या भुईमुगाच्या शेंगा खायला कुणा कुणाचा उपास आहेत? माणसं नुसती येते ती जाते ती माघारी डोकून. आजीबाई जेवण झालं का? नाही झालं. शिवम देशमुख, नाही झालं. उपास आहे उपास, सोमवार. शेंगा खाती भुईमुगाच्या या.
बाई.
बाई काटूक केवढं मोठं आहे बाई.
शिवम देशमुख बोला, कुठून बोलताय? शेंगा खायला या भुईमुगाच्या. आमचा छोटा माऊली म्हणतोय बाई.
कर I
हो चावतेत चावतेत संग्राम दादा, चावते ते. दात बसवले ती काय बसवले दात, इकडचं राहिले ती काय बसवायचं अजून.
मा
मधी दातासाठी चालतो ना गावाला परत, एक दात ती चालता खराब झालता ती परत बसावला.
आ आ आ आ आ
शाळेत नाही गेला का माऊली? माऊली छोटा आहे हो अजून. जतचे का तुम्ही? बर बर बर,
मा
सांगली साईडचे.
आई मातुंडी
माऊली अजून छोटा आहे, अडीच वर्षाचा नाही अजून झाला पुरा. कमेंट का म्हण डिलीट करताय देशमुख? कमेंट का डिलीट करताय? का गावाचं नाव सांगितलं काय येतात काय तुमच्या गावाला कोण? आ बोला संग्राम दादा, तुमचं गाव कुठलं आजीबाई? आमचं गाव आहे, आमचं गाव माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातले आम्ही बी. कशाला खातोय? तुला देते ना मी सोलून.
हे
किती किती अशी आजची हातात घेऊन खायचं उराव येते. हाय काकू, वैभव सुर्वे हाय. बोला बोला, कुणा कुणाचं उपास आहे? गोकुळाष्टमीचं सोमवार. या शेंगा खायला भुईमुगाच्या. उंदीर बघा कसा खातोय आमचा. हाय कर, हाय कर, हाय कर की त्यांना.
कशा आहात काकू? ठीक ठीक, मी ठीक आहे. तुम्ही कशा आहात? तुम्ही कसे? अरे माव, कशाला तोंडात घालतोय शेंगा नुसत्या? मी लहान आहे. हो का? बर बर. बिझनेस काय करता? शिवम देशमुख. बिझनेस काहीच करत नाही, घरीच असते मी. घरीच असते. पहिले कपडे शिवत होते, आता शिवत नाही, बाहेरचे घेत नाही, घरचे तेवढे शिवते आता. कुठून आहात? आम्ही वय माळशिरस तालुका, जिल्हा सोलापूर. सोलापूर जिल्ह्यातले आम्ही. जेवण झालं का? नाही झालं, करायचं थोड्या वेळाने फराळाचं. हे शेंगा चालल्यात सोलायच्या, ते घेतल्या थोड्या खायला. गाव खिडकी आहेत बरं का शेंगा माऊली,
हं.
बघून खा, बघू इकडं.
आणि पाणी बंद
एवढी नाही शिवत हो मी, जेंट्सची ह्याची लेडीज फक्त शिवते. ते बी बंद केल्यात आता शिवायची मी, पाय दुखतोय ना माझा. सांग खा ना जरा.
नाही.
संग्राम दादा लगेच गेला. बोल वैभव, वैभव बोल. वैभव तू कुठला? तू कुठून आहे? यशोदा का नंदलाला.
का उजाला है, मेरे लाल को तो सारा जग झिलमिला. दु, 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 दु. मामा काम काय करतात? मामा कोण? मामा कुठले मामा? माझे मिस्टर का? ड्रायव्हर आहेत गाडीवर, ट्रेलरवर आहेत ड्रायव्हर. सगळी पावडरच पडली इथे त्याची शेंगाची.
But but
वडू नको रे, पडशील तू. बस बस, घाण व्हायला लागली सगळी मशीनवर.
संपल्या. नाही, आता ठेवून द्यायचं.
दरी नेऊन द्या जा मम्मीला.
होय होय होय.
जा सोलू लाग, जा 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 मम्माला सोलू लाग, पडशील.
हम्म? नको, मी ठेवून देणार आहे.
आजीबाई एक चांगलं गाणं म्हणा. कुठलं म्हणू? मी का गायक आहे का? आपलं थोडंफार येतं तोंडात ती बोलती. गायक नाही हो मी.
बाकी
हे किडक्या शेंगा खाऊ नको.
एकच घे.
यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. यशोमती मैया से. चावायचं कामच नाही, नुसतं रचायचं काम आहे. हाय का, हाय का? एक एकावर एक एकावर एक रचायचं चाललाय नुसता.
आता फोन येणार आहे सगळं.
लाईव्ह बंद करायला लागते बी. ये नाही कोण बोल नाही का उगं नीट घालवायचं बिनकामाचं, कोण बोलत नाही.
काय बोलली? खिचडी करू का तुम्हाला?
हो.
खिचडी करू का?
कर, जेवायचं असतं तर हो. कर मग, तोवर ते बी येईल ना, त्याला फोन करावा लागेल ना.
हो.
कोण आहे बोला की. संग्राम दादा तर एकच कमेंट केली, गेलं. चला बाय बाय सगळ्याला गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. चौथ्या सोमवारची श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा. चला बाय बाय बाय, शुभ दुपार.
वर घ्या पाय. फोन करा बरं का, वर घेतला का फोन करा.
पाण्यात बुडावली दक्षिण त्याने. चलो, बाय बाय.